विचारवंता, उच्च विद्या विभूषित प्रकांड पंडिता, स्वाभिमाना, बोधिसत्वा, क्रांती सूर्या, तत्ववेत्या, उद्धारकर्त्या, घटनाकारा, जननायका, विश्वरत्ना, सिद्धहस्त लेखका, तुला सलामी, तुला मुजरा, तुला वंदन, तुला प्रणाम. तू आकाशगंगा, चंद्र सूर्य ग्रह तारे, तुझ्या चरणी विधात्या आयुष्य हे सारे. असे हे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली महूगाव येथे झाला. त्यांचं बालपण, त्यांचं शिक्षण, त्यांचं संपूर्ण आयुष्य हे संघर्षमय आहे आणि त्यांच्या या संघर्षमयाचा संपूर्ण इतिहास आपल्या शाळेतल्या या सर्व विद्यार्थ्यांनी इथे सांगितलेला आहे. मला फक्त विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगावी वाटते विद्यार्थी म्हणून की बघा, सोळंके सरने सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की बाबासाहेबांच्या घरी लाईट नव्हते, ते दिव्यामध्ये अभ्यास करत होते, ते बाहेर सरकारी दिव्यांमध्ये बसून अभ्यास करत होते, वर्गाच्या बाहेर राहून ते शिकले. एकदा असेच त्यांच्या शाळेमध्ये शाळा तपासायला काही अधिकारी आले आणि त्यांनी वर्गातल्या मुलांना पाढे म्हणायला सांगितले. कुणालाही पाढे म्हणता आले नाही आणि मग बाबासाहेबांनी बाहेरूनच हात वर केला आणि म्हटले की सर, मी म्हणू शकतो. आणि मग बाबासाहेबांनी 19व्या पाढ्यापासून सुरुवात केली, तर जेवढेही पाढे आहेत तेवढे बाबासाहेबांनी म्हणून दाखवले. आणि बघा, इतक्या कमी वयामध्ये बाबासाहेबांना सर्व सर्व पाढे पाठ होते. सर्व शिक्षण त्यांचं इतकं चांगलं झालं की 8 वर्षाचा सिलेबस सुद्धा, 8 वर्षाचा कोर्स सुद्धा ते 1 ते 1.5 वर्षामध्ये पूर्ण करत होते. अख्खे पुस्तकाच्या पुस्तकं त्यांना पाठ होते. अनेक युनिव्हर्सिटीमधून त्यांनी शिक्षण घेतलं. त्यांचं शिक्षण जर सांगायचं झालं तर MA, PhD, DSc, LLD, DLitt, Bar at Law, म्हणजे जगातल्या सर्वात जास्त जर डिग्र्या कोणी घेतल्या असेल तर ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आपल्या संपूर्ण जगामध्ये जर सर्वात जास्त कोणी शिक्षण घेतलं असेल तर ते सुद्धा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणूनच त्यांना केवळ भारतरत्नच नाही तर विश्वरत्न असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच नॉलेज ऑफ the symbol असं सुद्धा त्यांना म्हटलं जातं. अनेक युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचे मोठमोठे पुतळे आहेत, मोठमोठे फोटो आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना त्याचे उदाहरणं दिले जातात. अशा या महामानवाचं, या थोर महापुरुषांची माहिती आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून असे शाळेमध्ये हे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात, जेणेकरून मुलांना या महामानवांची माहिती कळाली पाहिजे. बोलायला तर मी 2 तास पण बोलू शकते, पण एवढा वेळ आपल्याकडे नाहीये, म्हणून मला जो काही वेळ दिला आहे त्यामध्ये मी बोलणार आहे. मी एक कविता केली आहे बाबासाहेबांच्या आयुष्यावर, तेवढी एक कविता तुम्हाला मी बोलून दाखवते.
बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा. बाबासाहेब, तुम्हीच आमचे मायबाप, तुम्हीच संविधानाचे शिल्पकार, तुम्हीच प्रेरणेचे उगमस्थान, तुम्हीच आमचे आदर्श महान. बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा. बाबासाहेब, सर्व काही मिळाले आम्हा तुमच्याच कर्तृत्वाने. गुलामीची तुटली बंधने तुमच्याच पराक्रमाने. क्रांतीची मशाल हाती घेऊन मिळवून दिले सर्व हक्क. बाबासाहेब, तुम्हीच पेरली माणुसकी आमच्यात, हरवलेल्या गांजलेल्या देहात मनात. प्रकाशाची किरणे भरली ठासून अंधकारमय काळोखाच्या आतून. तुम्हीच घेतली लेखणी हातात आणि घडवला इतिहास क्रांतीचा. देवदूत नसूनही दिला तुम्ही मंत्र आम्हा मानवतेचा. बाबासाहेब, तुम्हीच शिकवले आम्हाला आकाशात उंच भरारी घ्यायला. बाबासाहेब, तुम्हीच शिकवले आम्हाला आकाशात उंच भरारी घ्यायला. अखिल मानवजातीच्या कल्याणा हाती घेतला, हाती घेतला क्रांतीचा धगधगता निखारा. तुमच्याच सामर्थ्याने झालो तर आम्ही अंधारातील चमकणारी प्रकाशवाट. तुमच्याच सामर्थ्याने झालो आम्ही अंधारात चमकणारी प्रकाशवाट. तुम्हीच या देशाचे भारतरत्न, घडवला क्रांतिकारी इतिहास, घडवला क्रांतिकारी इतिहास. बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा. बाबासाहेब या परतुनी पुन्हा एकदा. या विश्वाला तुमची गरज आहे. भरकटलेल्या बेधुंद समाजाला योग्य दिशा दाखवायला, देशाचे संविधान रक्षणाला, शांतता सुव्यवस्था स्थापण्याला, महागाईचा महापूर कमी करायला, दंगे मोर्चे अत्याचार थांबवायला तुम्ही हवे आहेत बाबासाहेब. या भारत देशाच्या जनतेला तुम्ही हवे आहेत बाबासाहेब. या भारत देशाच्या जनतेला या परतुनी पुन्हा एकदा, या परतुनी पुन्हा एकदा. तर या कवितेमधून मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल हेच सांगायचं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे दिलं आहे तेच आपल्याला टिकवायचं आहे. एक छोटंसं वंदन गीत आहे, ते मी तुमच्या पुढे म्हणते आहे, कारण इथे आता गीतं सुद्धा म्हटले आहे मुलांनी. आणि नेहमी मी माझ्या शालेय जीवनापासून हे गीत म्हणत आलेले आहे, त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी. माझी वंदना घे, माझी वंदना, माझी वंदना घे, माझी वंदना घे, स्वीकार करुनी तू भीमा, माझी वंदना घे, माझी वंदना. दुःख मुक्त झालो तुझ्या बुद्धी बळाने, प्रकाशात आलो आम्ही तू जन्मल्याने. दुःख मुक्त झालो तुझ्या बुद्धी बळाने, प्रकाशात आलो आम्ही तू जन्मल्याने.
किती साहिलास तू यातना, माझी वंदना घे, माझी वंदना, माझी वंदना घे, माझी वंदना. खुले केले आम्हासाठी तरे चवदार आणि शिक्षणाचे तुम्ही उघडले दार. खुले केले आम्हासाठी तळे चवदार आणि शिक्षणाचे तुम्ही उघडले दार. भीमा तोडले तुया.